मोठी परत आणायची ना.
जा बरोबर.
जातो लागला.
गाडक्या बाबा.
तर जा जत्राचं खायला हाय.
चालतं सगळं.
मी जत्रात नाही गेली भावा बहिणीनं. बरं का चांगली बर्फी लागते अहो.
हा.
पॉकेट आहे का?
ते नाही नाही, ते तसं.
हम्म?
तसंच आहे. चला भावानं बहिण येऊ गेलतो गावात, हे आणलं, पोरींना खायला घेऊन आलो.
बघ पैसे, पैसे दे इकडे. टांग टांग वाजवत आणलं होय ते.
पोटात दुखतंय का माय सकाळ धरून अजून बरोबर नीट नाही.
नाही तेच म्हणलं ते पेलं की राहील टांग टांग.
अगं मम्मी, त्याने राहतो दुखायचो.
दमच नाही राव भावानं बहिण, काय सांगायचं तुम्हाला, लगेच नाना इकडे पैसे. हं?
300 गेलो का?
मग आता काय?
मग.
हे आणलं ना.
हम्म. हम्म. काय खायला आणलंय काय नाही.
जी सकाळपासून जी कुटकुट करतय ना, राहून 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 बोलायचंच नाही भाऊ आपल्याला.
आपण काय जत्रा फित्राला गेलोच नाही भाऊ बहिणी. काय कुठं बी बोगस पैसा खर्च करू नका पोरींनो.
हा हा.
पत्याला तुम्हाला राहू द्या. काय जत्रात नाही आलं इथं काय
500 रुपये. 500 रुपये.
अरे काय जत्रा नाही म्हणजे दोन चार पाच सहा दुकान आहेत, काय तेव्हा तेवढं तेवढं हिंडत. काय जा आपलं बारीक गाव आहे भावानं बहिणी.
पप्पा, मक्की म्याव आलंय का?
हा. हा.
मक्की म्याव.
तसलं मग किमी आलं.
उड्या हाणायचं दारू.
तसलं नाही बाबा ही.
आलं की.
आलंय की.
कुठं गाड्या?
इथून दिसतंय.
इथून दिसतंय. मक्की म्याव तसलं ते नाही का जत्रा झालं.
ती ती गादी फुगवायची नुसती मोठी होती.
असं का?
हा. 200, 300, 400, 500, 600, 600.
हे सोड ग. चांगलं.
आता मी नुसतं भावानं बनव गेलो आणि आता खायावाल्या तिथं भरपूर अशी गर्दी होती, दोन दोन दुकानं होती.
गारजार भजी आहेत.
मग आता अख्खं गाव यायचं जत्रेला आणि मग जी ती तिथं पडलेलं खायला यायसाठी हा तुडून गरम म्हणजे गर्दी भरपूर, नंबर लागाना तिथं गेला. मग आता मी गेलेलो वाढू झाला जवळजवळ माझा अर्धा पाऊण तास तिथंच गेला. हं?
हे खोल.
आता ही भजे दुसऱ्या हॉटेलवरून आणल्यात, भजे नव्हते तिथं, बालुशाही नव्हती. हं? अजून काय नव्हतं रे? काय सांगितलं होतं मला तुम्ही?
हम्म.
जिलाबी आणलेली आहे.
खरबूज काय?
अगं आता हे म्हणजे आणलंय मस्त खायला, पण आपली काही इच्छा नाही बुवा खायची, कारण आपलं योगा त्यासाठीच मी म्हणलं पोटात जरा कुटकुट करतंय ना, असं दुखत आहे, त्याच्यामुळं आहे ना आपण म्हणलं हीच घेऊन यावं आणि प्यावा जरा रोज.
खाऊच नका, खाऊच नका. कांदाच भरून दिलाय, कांदा बी टाकला काय वाजणार?
मग भजी आले असतात.
लईला का आणल्या तर लई बोकार, हे असं आणलं ते तसंच आणलं.
मग कांदा वजना टाकते ते का?
जबर गाडी चालू करून त्याला म्हणा का कांदा टाकला इथं, त्या दोन भजी आल्या असती असला.
बाप्पा माझा.
कुणी खाल्ली होती?
आ?
हा
नको बाबा.
नको तर विषय संपला.
या उष्णतामुळेच होतंय काय ना राव ऊन.
हम्म.
तब्येत बिघडते.
अजून तालुक्याला जायचंय मला. एक आहे का भावानं बहिणी?
बघा काल केलेलं भजी खाल्ली नाही कोणी, म्हणजे पोट भरल्यावर कोण खात आहे? होय. भजी सुद्धा उन्हानं वाळून गेल्या दुकानदाराच्या.
तर लाडू आणल्या, जिलाबी आणली, बेळ आणली, भजी आणल्यात, अजून काय दुसरं
का?
एवढं चांगलं.
एवढंच आणलंय का? अजून हे आणणार होतं का गुडशेव बी आणणार होतो, लाल गुडशेव, पण काय म्हणलं जाऊ द्या, बाद झालं, हीच पडतंय तसंच. मागच्या वेळेस जिलाबी आणली होती, तालुक्याहून जाऊन आणली होती जिलाबी येता येता, आणि तशीच पडली खायना, मग दाजीलाच खावा लागली मला.
मिरच्या संग लय भारी लागतात भजी.
हा.
मग जाऊ श्रीगोंद्याला.
ह्यांना जत्रा हिंडायला जायचं ते.
राहू दे.
आणि मग केव्हा जायचं मी?
राहू दे, जाऊ बाबा.
ते या दुकान बंद होईल मग संध्याकाळी 7, 7:30 वाजेपर्यंत चालू होतं.
हम्म. कडक जिलब्या खायला या भाऊ बहिणींनो.
आपलं शेडचं काम उद्या चालू व्हायचंय ना, त्याच्यामुळं ती नटन ती आणायच्यात जाऊन. आता त्यो मिस्त्री येणार उद्या लवकर 7ला, तिथं 7, 7:30 वाजता तरी इथं येईल. मग आपण उद्या तालुक्याला जाऊन माघारी केव्हा येणार ते? झालं होय.
बस.
अरे,
भाकरी कालवण खा आवडतं मला. ही नॉर्मल.
मी आता तर काहीच नाही करणार, डायरेक्ट संध्याकाळी बाबा आपल्याला ती नको वाटतंय आज.
पाणी.
पाणी
माग.
बाटल्या सगळ्या मोकळ्याच पडल्या का काय?
किती
अयो.
धरा तांब्यात, धरा तांब्यात. ती शिवण्या एवढी नटून बसली, ती अपूर्वा एवढी नटून बसली जत्रा जायला.
मग तिला बस. अरे मग आता काय करायचं?
हम्म. हम्म.
जर तूच साडी घाल मग.
हा.
कोण मी? मला नको गो बाया.
कुठे हा पाहिलं का बाबा बहिणी, जायचं आपलं यायचं जत्रा जरा थोडं फिरून. आता आपल्याला तर काय तसलं येड नाही बाबा, जत्रा इकडे तिकडे हिंडायचं आणि काय तसलं काय नाही. कागद होता आणि टोपल्या टाकायला ही आहे का नाही?
हम्म.
हं?
हम्म.
झाली जत्रा जत्रा जत्रा, 2 दिवस जत्रा चालली होती, पण जत्रा बी आज पार हागामा. परत गावात कुस्त्या बघितलं जरा गडी बरोबर का? आता काय आहे, दाजी नाही पहिलवान म्हणून आता काय भावा ना बहिण होय. पण लय लांबून लांबून लोक येतात बाबा ही जत्रा बघायला हो. आता काय काय गावांचे लय मोठं मोठं जत्रा असतात जबरदस्त, 2-2 3-3 दिवस जत्रा असतात. आता मी बी गे काय काय ठिकाणी म्हणजे असं जत्रा बघतो ना मी बरं का, लय 2-2 3-3 दिवस जत्रा असतात. पण तसं दाजी एवढा शौकीन नाही हो. आता तालुक्याचीच बघितलं तुम्ही आपली जत्रा.
हा.
आपण तसं आता मागल्या वर्षी तर गेलो बी नाही हो. पण आता कसं आहे, बायको आपली प्रत्येक म्हणजे वेळेस आहे ना तालुक्याच्या जत्रेला जातीच.
आपली पुरी तर काय शाळेतच असतात तिकडं, पण ह्या वेळेस पुरी होत्या तिकडं, म्हणजे परीक्षा चालू होती का काय होतं काय नाही बाबा. अपूर्व आलती आहे ना, होती का अपूर्व?
आलते पण गेले मी परत.
हा, मग दरवर्षीच आपण तालुक्याच्या जत्रा जात असतो, 3 दिवस जत्रा असते, लय मोठी असते जबरदस्त. पण आता आपली कशी गावची बारीक गाव असल्यामुळं मग एवढे दुकानं येत नाहीत ना इथं. आणि आमच्या तर कसं आहे, शेजारी 2-3 गाव आहेत ना. आता ही आज 2 दिवसांनी झाले की लगेच दुसऱ्या तिसऱ्या दिवशी लगेच दुसऱ्या गावाची जत्रा, अशी 4-5 गाव आहेत बघा चिकटून चिकटून चिकटून. ही झाली जत्रा की लगेच 3, ती झाली की 3, ती असं जत्रा असते. जवळजवळ 8 दिवस 15 दिवस नुसत्या जत्राच असतात शेजारी गावाच्या. हो बरोबर. हा झालं हो का?
झालं.
आता लाडू राहिलं तसं जिलाबी राहिली.
अगं गरमच भजी नव्हती, गरमच भजी नव्हती, गार झारण वाळून गेले.
हा अरे ते एका ते मोठ्या दुकानात आहे ना हॉटेलमध्ये, ती भजी नव्हती, मग दुसरीकडून जाऊन आणले भजी.
हा.
मी भजे संपली होती ना त्यांची, आता एवढं मग गिराईक तिथं तुटून पडलेलं, आणि मग त्या भजी करायला बी टाईम नाही तिथं त्यांना. भजे नाही, बालुशाही नाही, म्हणजे हीच लाडू जिलाबी भेळ गुडशेव रेवडी पांढरी गुडशेव लाल गुडशेव हीच त्यांच्याकडं. ती काय ती बर्फी खाल्लेली तो ती. असे चांगले 4-5 खायचे दुकान असल्यावर चला बाबा ह्या त्या ठिकाणी नाही म्हणल्यावर दुसऱ्या ठिकाणी माणूस घेतोय ना. हा
तिचं एक तोंड खाल्लं काय की पावडर तोंडाचा जातोय ना की परत तोंड लावून पावडर लावला, तोंडाला पावडर लावून लाले लावून हजर राहते.
<laughs>
सारखं निघते पण इकडचं पावडर दिसतंय ते पाणी इकडचं.
म्हणून परत पावडर लावून यायचा. अरे वा,
पण पांढरं दिसतंय.
मेकअप सारखा दिसला पाहिजे. आणि खरं म्हणजे शिवण्याला म्हणजे नटायचं येडच आहे बरं का, आहे का नाही? चांगलं शिवण्या एकदम चांगलं राहायचं येडे शिवण्याला.
तुला पण आहे.
पण कसं आहे याच्यात आता सगळी चांगली राहतात, पण दाजीच कसा निवडला का माहिती. हा साधा ना कदा म्हणला सुरकुटल्यावर तोंडाच राहतं दाजीचं. हा मोडक्या पितळ तोंडच असतं काय मग दाजीचं कावा बी बघावा तवा सुकलेलं असतं, चांगला चकाचक असा जरा काय म्हणतात त्याला, फ्रेश राहत नाही कावा.
आता दाजी पहिला म्हणतोय, दाजीचं म्हणणं आहे की पहिला मी आहे ना काय चार चार ड्रेस बदलायचं ना, आता काय म्हणजे मी सुरकुटलेला आहे.
आता काय आहे, पहिलं गेलं दिवस, आता काय आहे आता भावानं बहिणी, आता मग काय आहे? आता लेकरं बाळ झाले, सगळं झालं, आता नटायचं विषय नाही राहिला ना. काय आहे परपंचाच्या ह्याच्यात चाबरा दाजी.
चाबरा दाजी.
हा.
चाबर पण कोणाला शिकवाय मला लागला बाई.
मग काय, आता एवढ्यात तुम्हाला कपडे जरा व्यवस्थित दिसतात अंगावर, नाही तर कधी बघितलं तुम्ही भावानं बहिणीनं, कवा बी फाटकी तुटकीच कपडे असतात आपल्या अंगावर. हा.
हे पैसे राहू द्या, तुम्हाला उपयोगी येत्याल शाळेला खर्चाला. काय जत्रत आणणार आहे येताल कशाला बी येड वाकडं काय बी बोला.
मग काय तुटून आणि एका दिवसात ना दुसऱ्या दिवशी तर तुटलेलं ती.
अगं
हा.
ते सारं डुप्लिकेट असतंय चापण कुठं काय.
बर सगळं आणलेलं आहे, काय नाही तुम्हाला सगळं आणलंय मी.
सगळं आणलंय म्हणलं मग काय आणायचं होय?
नाही
आता मी खायला तर घेऊन आलोय भावानं बहिणीनं. हा.
मी 100 रुपयाचं मी आहे ना जम्पिंग मध्ये मध्ये बसणार आणि त्या मेथिनामध्ये. <laughs>
ते ह्यांच्यावर जायचं ना मग ओम बरं त्यांच्यावर लावायची की हिला.
हा.
जाऊ दे काय ते काय.
गेलं किती गेले?
मग.
बघू दे किती लगा शिवण्याने एवढे पैसे दिले काय? हा बघा.
500 रुपये.
लका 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 शिवण्या म्हणजे काय बाबा, राहू दे का माझ्याकडे? हा.
<laughs>
करतोय नेमकं मला बी काही समजा नेमकं. बरं चला बाबा ना बनू, मी निघतो बा आता, दिवस मावळा गेलाय. माझी काही इच्छा नाही बरं का प्रवास करायला आणि जायची तालुक्याला, पण आता नाही इलाजाने जावं लागेल. सकाळच्या पारी आपलं लवकर काम चालू होईल ना, त्याच्यामुळे आता
गाडी येड घालून इकडं तिकडं येण्या जाण्यानं तुमचा दाजी उन्हाने वाळून गेला.
काय सांगावं तुम्हाला आता.
हो ती खाटा आणून इथं ठेवा, म्हणजे रातच्या सारखी आपली यारवाळी झोपते मी.
ती मिरची पडली ती नीट करायची थोडी.
ती मिरचीचं जाऊ द्या, मिरचीचं सांगू नका मला, मला आराम करू द्या, मला आरामाची सक्त गरज आहे.
शिवान्या ठेव पैसे.
किती आहे बाबा?
4-8 दिवस झालं माझा बुकना बुकना पडलाय.
आहे थोडी राहिली, अर्धा किलो राहिली मिरची फक्त.
8 दिवस झालं माझा बुकना पडलाय माहितीये का? पैसा कमवू कमवू झंपार शिवण हे करण, अजून तो मसाला द्यायचा भाजून.
मम्मी.
आणि त्याच्यामुळेच म्हणलं ते अर्धा किलो मिरची राहिली तेवढी नीट केली ना म्हणजे मग आपला मसाला कुठून आणता येईल डायरेक्ट.
मी नाही मिरची नेसाय तर ह्यांना मिरच्या सकट उरकाना ते
अरे राहिलं झालं ना आता, सगळी मिरची राहिली अर्धा किलो फक्त, आणि काय म्हणते वर कानात काय ती थोडी मिरची होती होईल आता.
जना काय ग.
नाही तर काय, तू आता हो कशी अशी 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 फेकत होती नुसती निवडू निवडू.
निवडू निवडू एक मिरची तरी निवडू लागली काही.
ओके.
आणि माझ्या माग काम होतं, एक मिरची तरी निवडू लागलं का गिळायला पैसा बी कमवावा लागतो, मिरची वच नाही बसायचं.
आणि आम्ही गिळायला मग आता ते मसाला आणि ते नीट कराय आम्ही आत बसत.
हा नाही तीच म्हणलं
काय होतंय का काय मनाने होतंय का काय यंत्र फेत्र आहे का?
मनाने होतय काय? काय मिरच्या निसायचंच काम आहे तुम्हाला तेवढं, दुसरं काय काम आहे वा?
गिळायला लागतंय. आम्ही काम करीत नाही, गिळायला लागत आहे. होय रे बापू, बघ आता उलट भांडण, गिळायला लागत नाही.
हा? काय काम आहे तुम्हाला जास्त दुसरी काम? काय येतं खायचं न, वरची एवढी तेवढी काम करायची, काय येतं तुम्हाला दुसरी काम?
अरे मग तीच का व्हाय ना का काय मग वरून मनाने होत का?
मग करायची ती खाल्लेल्या खाल्लेल्याच काम नको आहे करायला वय.
ए ग बस, ए ए बाय, ए म्हातारे ग बस, ए म्हातारे ग बस.
हा? खाल्लेल्याच काम करायला नको होय.
डांगरे
आय तर घालायला काय मी काय आता बोलली होती, गडी नाही गडी.
ए बस.
उलटच नाही भाऊ, उलटच भांडण लागाय पिलू. हा
नको जाऊ, जाऊ दे.
उलटच भांडण.
खायला लागत नाही ना आमकं ना, आम्ही आत बात इथं आमचं फेस ना फेस पडा ना काय म्हणे नेमकं.
आणि मग पडला तर पडला, पोटाला लागतंय म्हणल्यावर काम केल्याशिवाय मार्ग नाही.
मग काय म्हणते आई तर खायत खाऊ, मग आई तर खाऊ काय कर.
मग आता काम केलेली मला सांगताय, लिहून ठेवू का तुमची काम केलेली?
अरे बाई
मी ही केलं, मी ती केलं.
तुम्ही सांगते की मग तुम्ही सांगते.
हा? आणि मग माझं काय तुम्ही गाणं नाही ऐकता काय? बघू बरं, मी पैसे कमवायचं करते, पण बघू मला बघू द्या तुम्ही कसं जगताय ती. घेऊ का डोक्यात?
काय
काम सगळी बंद करायची.
कर की पण मग आमचं काय जायचंय आम्हाला काय, आमचं काय हा कसं खाताय म्हणजे काय बघू आता आम्ही काय कामाला, आम्हाला माहित नाही का काय कामाला जायचं इकडे तिकडे.
हा? बघू द्या कसं खाताय आणि काय खाताय तुम्ही, मला बी बघू द्या. हा, म्हणूनच माझ्या पुढे बसून टाव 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 करताय.
काय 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 काय
बघ तोंड, तोंड बघ तोंड.
तोंड म्हणजे काय तुझ्यापेक्षा तर भारीच आहे तोंड.
साधा गावात गेले तरी दिपायचं, इकडे गेले तरी दिपायचं.
किती नाही एवढा बंडल एक खाट्या फोन पेव टांग टुंग
तेच की तुमच्या कष्टाचा. तेच म्हणलं तुमच्या कष्टाचा किती बंडल टाव टाव.
झाला मोकळा दाजी, झाला मोकळा दाजी. एक रुपया बी ठेवायचा नाही दाजीच्या मोबाईलवर फोनमध्ये.
मग करायचं ना दाजीने कष्ट आणि घ्यायचं तपल्या फोन पे वर.
कष्ट भगवान वाणी.
दाजीने करायचं.
अहो हे करायचंय, अहो ती करायचंय, तुमच्याकडून खूप पैसे खर्चून जाते ना, द्या इकडं द्या इकडं.
किती किती पाठवलं दाजीने?
झाला दाजी मोकळा झाला सदा.
बर बघू दाजीने किती पैसे दिलं.
ए मला बोलायचं नाही, चाललो मग.
दाजीला गिळायला तेवढं पुरते का महिन्याला पैसे?
अ भावानं बहिण हो का मी चाललो चाललो, हम जा रे तुझ्या पुढं नादी लागत
दाजी लागला सांगाय शानपणा. गिळायला लागते तेवढं महिन्याला तुम्हाला, त्याच्यापेक्षा जास्त पैशाचं तर गिळायलाच लागतंय महिन्याला.
गिळायला लागत
मला काय लागलं सांगायला? हा? सगळ्या लेकरांचं आणि ह्यांचं बाहेर जर तुमच्यावर फेकलं तर रस्त्यावर बसून टोकऱ्या ताट घेऊन हातात बसायला चाल. त्याच्यामुळं करते ना मी, करू द्या. गुणानी करायचं जे सांगाल ते काम. जास्त आवाज करायचा नाही. ती खाटा आणून तिथं ठेवा, झोपायचंय मला.
आण नाही तर बस तशीच तिथं खाटा ना टाका.
बघ की कसं आणत नाही, दिसल की मला भाकरीच नाही भेटणार संध्याकाळी मग.
आमचं बागलंय नको आम्हाला.
होय होय, उद्या काय घात चाल.
उद्या आणतो आम्ही बाबू.
बागल बैया लईच थियार. एवढी मिरची संध्याकाळी आल्यावर नीट करून ठेवायची, सांगितलं नाही माणसा. चला भाऊ बहिणीनं, रबाब चाललाय नवऱ्याचा, बघते जरा.
बस तशीच.
काय म्हणलं? हा बोला.
काय नाही हो, माझ्या पोटात दुखतं ते, मग तू नको माझ्या मागं लागून.
टिंगा शिवाय तर प्याय ना. टांग टिंगा टांग टिंग. गावात काय आणायला लावलं की टांगाला नंबर लावायचा लगेच, टांग टांग. आणि यायचं टांग टुंग हलवत घेऊन की टांग टुंग एकट्यानंच वाढायची तेवढी टांग टुंगची बाटली. मग त्याला नोटा कुठनं येत्यात टांग टुंगला?
ए घे काढून तू जा.
हा, आणि पोटात दुखतंय पोटात दुखतंय म्हणायचं आणि दोन चार टांगटुंगच्या बाटल्या हाणायच्या.
हा पोटातून आहे ना, ओटून घे काढून.
आणि दिवसभर पोट तर तोंड तर चालूच. ही तोंड देवाने दिलेलं ती चालूच असतं. मग टाव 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 खायला सारखं बंद नाही. आणि म्हणायचं मी आज दिवसभर काय मी ना आज काय खाल्लोच नाही, फक्त मी आहे ना काय एक चपाती खाल्ली होती, एक पोळी खाल्ली होती, मी आज काय खाल्लं नाही.
तू माझं खाल्लेलं काढते काय लागा?
हा
खाल्लेलं काढते काय तू मला?
मग आता तुम्हाला नको आहे सांगायला, तुम्हीच म्हणता मी काय खाल्लं नाही आज दिवसभर, आणि परत म्हणता मी एक पोळी खाल्ली होती, एवढी एवढी भजी, एवढ्या एवढ्या कुरडया आणि चहावर एवढं बिस्किट खाल्लं होतं, फक्त दुसरं काय खाल्लं नव्हतं.
हा, मग बाकीचं काय खाल्लंय तेव्हा?
पोटात
ते कुठंच खाल्लं होतं ना.
किती किती अवघड आहे बघा.